इचलकरंजी शहरातील निर्भया पथकाच्यावतीने शरद इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये कायद्याविषयी मार्गदर्शन शिबीरसंपन्न. या प्रसंगी गावभाग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मान्य विजय गोडसे साहेब यांनी अल्पवयीन मुलींच्या बाबतीत घडलेल्या ताज्या घटनेविषयी व गुन्ह्यासंदर्भात सविस्तर माहिती देऊन उपस्थित विद्यार्थ्यांना सायबर व पोक्सो कायद्याविषयी सखोल मार्गदर्शन केले. तर निर्भया पथकाच्या पोलीस अधिकारी माननीय उर्मिला खोत मॅडम यांनी निर्भया पथकाच्या कार्याची माहिती देऊन स्वतःबद्दल तसेच नागरिकांच्या बाबतीत काही अनुचित प्रकार घडत असेल तर मदतीसाठी निर्भयाचा संपर्क नंबर व महाराष्ट्र पोलीस हेल्पलाईन नंबर 112 डायल केल्यास आपल्याला काही मदत मिळते, याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय खोत, HOD Savita Patil madam, सामाजिक कार्यकर्त्या सौ कुलकर्णी मॅडम, सामाजिक कार्यकर्ते गजानन सिरगावे, निर्भयाच्या शिल्पा खोत मॅडम, गुरनापुरे मॅडम, कॉलेजचे शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.